आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती थोडी वेगळी आहे. आपण थालीपीठमध्ये साधारण काय यूज करतो, ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ. पण इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं नाही आहे. इथे मी ह्या वाटीच्या मेजरमेंटनी दोन वाटे मी इथं गव्हाचं पीठ घेतले, त्याच वाटीने दोन वाटे मी ज्वारीचं पीठ घेतले आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी इथं डाळीचं पीठ घेतले, म्हणजे ही चना डाळीचं पीठ आहे. तर हे आपण मिक्स करून घेऊयात सगळं एकत्र, छान असं एकजीव करून घेऊया. आणि याच्यामध्ये आता आपण मसाले पण घालून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण बेसिक मसाले घालूयात. कसुरी मेथी घेतलेली आहे, धने पावडर घेतलेले आहेत, इथे मी थोडंसं लाल तिखट घेतले, जिरे, हळदी, थोडासा चाट मसाला, थोडासा ओवा हा क्रश करून घेतला आहे आणि हा थोडा गरम मसाला. मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि चवीनुसार आपण याच्यामध्ये आता मीठही घालून घेऊयात. मीठ चवीनुसार घाला, कारण आपण याच्यामध्ये थोड्याशा भाज्याही घालणार आहे. छान असं एकदम असं आपण मिक्स करून घेऊयात पिठामध्ये. आता आपण भाज्या घालणार आहोत. तर भाज्यांसाठी भाज्या म्हणजे जास्ती काही नाही आहे. इथं मी कोबी घेतला आहे, तो मी असा चिरून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. हा थोडा लांबका लांबका कोबी आणि बारीक बारीक चिरून घेतला आहे. इथं मी गाजर घेतला आहे, तोही असा चिरून घेतला आहे. कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, दोन हिरवी मिरची तीही मी क्रश करून घेतलेली आहे. भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. तुम्ही एकदा हे करून खाल्लात तर भाजणीचे थालीपीठ विसरून जाल, एवढी छान अशी रेसिपी होती आणि झटपट तयार होते, त्याला काही जास्त वेळ नाही. भाज्यामध्ये आपण तुम्ही काही घालू शकता, म्हणजे त्याच्यामध्ये आपण तुम्ही बटाटा किसूनही घालू शकता, ज्याच्यामुळे आणखी तुम्हाला जर बटाटा आवडत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही तोही घालू शकता. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घेऊया. आपण thalipith जसं बनवतो त्या टाईपमध्ये आपल्याला याचं कणिक मळून घ्यायचं आहे. पाणी एकदाच घालून घेऊ नका, थोडे थोडे करून पाणी घाला, जेणेकरून आपल्याला मळायला पण ते छान जाईल आणि ते एकजीव एकदम छान होऊन बसेल. जर माझ्या चॅनलला आणखीन subacribe केलं नसेल तर माझ्या चॅनलला subacribe करून ही रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. जर तुम्ही ही रेसिपी फेसबुकवर पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आता आपण याला दहा मिनिट असंच ठेवणार आहोत आणि दहा मिनिटानंतर आपण याचे thalipith करायला घेणार आहोत. दहा मिनिटानंतर हे एकदम छान असं पीठ आपलं तयार होऊन जाईल.
आता आपले दहा मिनिट झालेत, आपण बघून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी हे पीठ केलेलं आहे. तुम्ही बघा, म्हणजे हे असेच करा तरच ते छान होतील पीठ. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. पिठाची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायला पाहिजे. आता आपण याचे thalipith करून घेऊया. आता इथे मी ताट घेतलेला आहे आणि ताटामध्ये हा मी कॉटनचा कपडा आहे, माझ्याकडे व्हाईट होता तो व्हाईट कपडा टाकून घेतलेला आहे आणि तो मी ओला करून घेतला आहे. मी इथं पाणी घेतलेलं आहे आणि हे आपले पीठ, हा असा एवढा मी गोळा घेतला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला म्हणजे जाड पाहिजे, पातळ पाहिजे, पण हे जेवढं जास्त पातळ होतील तेवढे छान क्रिस्पी आणि एकदम असे छान लागतात. तर बघा मी अशा प्रकारे करते. अशा प्रकारे आपण ह्याला अगोदर करून घेऊया. याच्यावरती आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि आता आपण आपले thalipith बनवूया. तुम्ही ह्याला धपाटे, काही ठिकाणी ह्याला धपाटेही म्हणतात, पण धपाटे हे वेगळ्या प्रकारचे असतात, हे थोडे वेगळ्या प्रकारचे. बोटाच्या साहाय्याने ह्याला असं मस्त अलगद फिरवा आणि याला आकार द्या. ताट घेतल्यावर काय होतं की आपल्याला असं हे ताट फिरवता येतं, ज्याच्या जेणेकरून आपलं प्रत्येक ठिकाणचा आपला जो thalipith आहे तो एकदम एकसारखा आणि एक छान होतो. आता आपण याला असे मध्ये वेज पाडून घेऊयात, जेणेकरून जेव्हा आपण तेल टाकतो ना तेव्हा तेल हे थालीपीठला मधल्या साईडने एकदम छान असे लागून जाते. आता इथे आपला तवा पण गरम आहे, तर आपण त्याच्यावर काय करू, अगोदर थोडंसं तेल सोडून घेऊया. आता त्याच्यावर आपण thalipith टाकून घेऊया. वरतून थोडंसं पाणी लावून आपण हे उलटून घेऊया. बघा किती छान आपलं thalipith तयार आहे. थोडंसं तेल सोडूया आणि जे आपण हे छिद्र केलेले आहेत ना त्याच्यामध्ये पण आपण थोडं थोडं तेल सोडून घेऊया, जेणेकरून thalipith एकदम खरपूस आणि छान असा भाजून तयार होईल. किती छान असा कलर दिसतोय बघा याचा. आणि हे खूप पौष्टिक आणि सगळ्यांना म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत, जर तुम्ही लहानांसाठी बनवता तर हिरवी मिरची आणि लाल मिरची स्किप करा आणि हे टाक बनवून घ्या, एकदम छान लागतं. तर मी माझ्या मुलाला टिफिनला हे देते तर तो म्हणजे आवडीने खातो. तर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर तुम्ही हे करायला विसरू नका.
शक्यतो तुम्ही हे thalipith ना चपातीच्या तव्यावर किंवा मग आपला जो ह्याचा लोखंडी तवा असतो त्याच्यावर करा, कारण हे नॉनस्टिकच्या तव्यावर केला तर एकदम छान असे हे होणार नाही आणि जो क्रिस्पीनेस असतो, क्रंचीनेस, तो त्याच्यामध्ये येणार नाही. दोन्ही साईडनं छान असं खरपूस भाजून घ्या. बघा, छान असं एकदम खरपूस असं आपलं भाजून thalipith तयार आहे. तर हे हे गरमागरम thalipith तुम्ही दह्यासोबत खा किंवा लोणच्यासोबत खा, एकदम चवीला असे छान लागतं. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला जर तुम्ही subacribe केलं नसेल तर subacribe करायला विसरू नका. share, subacribe आणि like आणि रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. Thank you.